मी सचिन निमकर, Shivkrupa motor driving school संचालक. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या Digitalized युगामध्ये कार शिकणे किती महत्त्वाचे आहे, जसे की मोबाईल. तर आज आपल्या मोटर ड्रायव्हिंग स्कूलचा पहिला दिवस असल्यामुळे आणि तुम्ही जर कार ड्रायव्हिंग शिकायची तुमच्या डोक्यामध्ये विचार चालू असेल किंवा कार तुम्हाला शिकायची आहे ड्रायव्हिंग, तत्पूर्वी तुम्ही माझा हा व्हिडिओ नक्की बघावा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या या Shivkrupa motor driving school YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग बघूया की कारमध्ये कोणकोणते फंक्शन दिलेले असतात कंपनीने, ते फंक्शन कशासाठी दिलेले असतात, त्या फंक्शनचं वर्किंग कसं होतात आणि ते फंक्शन आपल्याला ऑपरेट कसे करायचे आहे. चला तर मग आता आपण कारमध्ये प्रत्यक्ष बसून या कारमधील फंक्शनची माहिती घेऊया. तर हे आपण गेट उघडलं. चला तर आपण असं कारमध्ये बसलो, हे गेट बंद केलं. सर्वप्रथम सीट ॲडजस्ट करायची असेल, सीट ॲडजस्ट कशी करायची, आपला राईट हँडने हा स्टेअरिंगला पकडायचा, लेफ्ट हँड जो आहे हा दोन पायाच्या मध्ये इथं हँड लिव्हर दिलेला असतो, ज्याला ॲडजस्टेबल सीट हँड लिव्हर म्हणतात. तर ह्यांनी असं ह्या वर हे केलं की आपल्याला हे सीट अशी ॲडजस्टमेंट करता येते. आणि सीट हे ॲडजस्टमेंट आपल्या हाईटनुसार आपण प्रत्येक ड्रायव्हर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या हाईटनुसार सीट ॲडजस्ट करू शकते. तर मी हे सीट ॲडजस्ट केली. सीट ॲडजस्ट याच्यासाठी करावं लागते की आपलं जे क्लच, ब्रेक आणि ॲक्सेलिटरला आपल्याला आपले पूर्ण पाय पुरले पाहिजे, आखरीपर्यंत क्लच प्रेस झाला पाहिजे. त्यानंतर सीट ॲडजस्टमेंट झाली आपली. त्यानंतर हे जे मागं आता बघा, याआधी ज्या ड्रायव्हरनं गाडी चालवली, गाडी थांबल्याच्या नंतर त्यांनी असा रेस्ट केलेला असेल, मग आपण अशीच गाडी कार चालवायची का? नाही, आपल्या हाईटनुसार आपल्याला ही सीट कशी ॲडजस्टमेंट करायची आहे. तर हे ॲडजस्टमेंट करायसाठी इथे एक बटन दिलेलं असतात. इथे हे एक बटन दिलेलं आहे, ह्या बटनला असं वर हे केलं, असं केलं की हे डायरेक्ट येतात. परंतु अशी सीट ॲडजस्टमेंट करायची नाही. कधी कधी बऱ्याच वेळेस काय करतात की जेव्हा ड्रायव्हर बसते तेव्हा खट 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 हे असं असं होतात. तर असं होता कामा नये. आपली वाला जे बॅकरेस्ट आहे याचे जे गेअरिंग दिलेलं आहे आतमध्ये तेही खराब होता कामा नये, त्याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, हे बॅकरेस्ट जे करायचं आहे ॲडजस्ट, याला असं हे आधी वर करायचं लिव्हर. हे बघा, मी असं वर केलं, रिलीज होतो. मग आता आपल्याला जसं पाहिजे, हे बघा आपल्या हाईटनुसार आपल्याला कसं पाहिजे. मी माझ्या हाईटनुसार माझं पोझिशन घेतो. आता हे माझ्यासाठी सफिशियंट आहे, कम्फर्टेबल आहे. आता हे आपण सीट ॲडजस्टमेंट घेतली. सीट ॲडजस्टमेंट केल्याच्या नंतर कोणता फंक्शन येतो, कोणता पार्टचा आपण हे केलं पाहिजे. सीट ॲडजस्टमेंट झाल्याच्या नंतर सीट बेल्ट लावायचा आहे. बघा, सीट बेल्ट लावायच्या वक्ती बऱ्याचदा मुलं काय करतात की सीट बेल्ट असा टाकतो, कोणी असा लावतो त्यांना लावता येत नाही बघा. तर सीट बेल्ट जे जे लावण्याची जे योग्य पद्धत आहे हे बघा, हे जे बटन आहे हे असं वर करायचं, त्याच्यानंतर असं हे ओढायचं, ह्या पद्धतीने लावायचं आहे. कुठे लावायचं आहे तर हे इथं रेड कलरचं प्रेसचं बटन दिसते. हां, या बटनमध्ये हे असं प्रेस करायचं. हे बघा, हे झाला आपला सीट बेल्ट पूर्ण असा लावला. ही आहे सीट बेल्ट लावण्याची पद्धत. आपण इथे सीट बेल्ट लावला. सीट बेल्ट लावल्याच्या नंतर स्टेअरिंग आणि आपला चेस्ट याच्यामध्ये किती अंतर हवा. बऱ्याचदा आपण खूप जवळ असं एकदमच चिपकून लावतो, तर तसं नसायला हवं. स्टेअरिंग आणि आपले चेस्ट यामध्ये असे हात करायचे, हे मनगट आपले वर असले पाहिजे या स्टेअरिंगच्या, जेणेकरून इथून जेव्हा एअरबॅग ॲक्सिडेंट जेव्हा होतो तेव्हा एअरबॅग जेव्हा खुलते तेव्हा हिच्यामध्ये पूर्ण सामावल्या गेली पाहिजे. तिला ओपन व्हायला इथे पुरेशी जागा मिळाली पाहिजे. त्यामुळे असे हे दोन हात समोर करून आपल्याला स्टेअरिंग असे हे सीट ॲडजस्ट करून सीटवर आता आपण बसले. हे आपण आता हे गेट लावून घेतलं आहे, इथे लॉक आहे, हे लॉक लावून घ्यायचं. त्यानंतर हे जे आपली चाबी आहे, ही चाबी आपण ते बघितले, आपण स्टेअरिंगचं जजमेंट घेतलं, आपण स्टेअरिंग पोझिशन घेतली. त्यानंतर सीट बेल्ट लावला. सीट बेल्ट लावल्याच्या नंतर आपली कार गिअरमध्ये आहे की नाही आहे हे आधी चेक करून घ्यावं. गिअरमध्ये असेल तर क्लच दाबून आधी न्यूट्रल करून घ्यावं. न्यूट्रल पोझिशनमध्ये हा गिअर लिव्हर हा पूर्णतः फ्री होऊन जातो. तर ही गाडी न्यूट्रल झाली. न्यूट्रलमध्ये हा गिअर लिव्हर हा असा फ्री होतो. चला तर मग आपण बघूया की गाडी न्यूट्रल कशी करायची. बघा मित्रांनो, हे आहे ABC system. हा ए म्हणजे ॲक्सिलेटर, बी म्हणजे ब्रेक, सी म्हणजे क्लच. ॲक्सिलेटर आणि ब्रेक हा उजव्या पायाने ऑपरेट करायचा आहे आपल्याला. ॲक्सिलेटर आणि ब्रेक हा उजव्या पायाने आपल्याला ऑपरेट करायचा आहे आणि क्लच हा सेपरेट आपला डाव्या पायानेच याला ऑपरेट करायचा. क्लच हा आपल्या डाव्या पायानेच ऑपरेट करायचा आहे. ॲक्सिलेटरचा यूज आपण कशासाठी करतो? गाडी रेसमध्ये धावण्यासाठी, पळवण्यासाठी आपण ॲक्सिलेटरचा वापर करतो. परंतु ॲक्सिलेटर कसं द्यायचं? अंगठ्याने द्यायचं. त्यावेळेस आपली जी ही टाक आहे, हे टाक खाली टेकलेली असायला हवी, जेणेकरून आपण अंगठ्याने हे हळूहळू हळूहळू असं ॲक्सिलेटर देऊ शकतो. त्यानंतर ब्रेकचा वापर आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी गाडी थांबवण्यासाठी ब्रेकचा वापर आपण आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी थांबवण्यासाठी आपण ब्रेकचा वापर, परंतु ब्रेक कसा वापर, डायरेक्ट असा न लावता आपल्याला टाक न उचलता हळूहळू असा ब्रेक द्यावा लागते. त्यानंतर क्लच हा त्यानंतर येतो भाग क्लचचा. क्लचला हा सेपरेट डाव्या पायाने आपल्याला ऑपरेट करायचा आहे. क्लच हा असा ऑपरेट पूर्ण करायचा. ब्रेक जेव्हा दाबतो आपण त्यावेळेस आधी क्लच दाबावा, त्यानंतर ब्रेक. परंतु इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी, जर गाडी 30-40च्या वर जर असेल, 50च्या स्पीडच्या वर असेल तर आधी थोडा ब्रेक, त्यानंतर क्लच, मग पूर्ण क्लच, त्यानंतर ब्रेक, अशी करून आपल्याला गाडी स्टॉप करायची असते. मित्रांनो, आपण ए म्हणजे ॲक्सिलेटर, बी म्हणजे ब्रेक आणि सी म्हणजे क्लच या तिन्ही फंक्शनची माहिती घेतलेली आहे. चला तर मग आता बघूया की आपण गिअर कसा घ्यायचा आणि गिअर कसा एंगेज करायचा, डिसएंगेज करायचा. क्लचचा वापर आपण गिअर काढणे किंवा टाकणे, गिअर एंगेज किंवा डिसएंगेज करायसाठी आपण क्लचचा उपयोग घेतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गेट कसं उघडायचं आहे, सीट ॲडजस्टमेंट कशी करायची आहे, स्टेअरिंग आणि चेसमधलं अंतर किती बघायचं आहे आपल्याला ठेवायचं आहे, त्यानंतर सीट बेल्ट कसा लावायचा आहे, ABC system काय आहे, त्याचा ABC सिस्टमचा उपयोग काय आहे त्याची माहिती बघितलेली आहे, गिअर कसा टाकायचा आहे, न्यूट्रल कशी करायची आहे, हे जे आज आपण संपूर्ण माहिती बघितली आहे. यानंतर जी माहिती आपण पुढल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, कार स्टार्ट कशी करायची, गिअरिंग कसं चेंज करायचं, गिअर एंगेज डिसएंगेज कसा करायचा, फर्स्ट गिअर कसा घ्यायचा, सेकंड गिअर कसा घ्यायचा, थर्ड गिअर कसा घ्यायचा, फोर्थ गिअर कसा घ्यायचा, रिव्हर्स गिअर का आहे, हे आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत माझा व्हिडिओ तुम्ही बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर माझा हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत जय श्रीराम. हां.